म्युनिसिपल एम्प्लॉइज युनियनच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन आणि दिनदर्शिकेचे प्रकाशन भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते शनिवारी संपन्न झाले. हा सोहळा पनवेल शहरातील गोखले सभागृह हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, म्युनिसिपल मजदूर युनियनचे अध्यक्ष अशोक जाधव, माजी प्रशासकीय अधिकारी सुधीर दांडेकर, पनवेल महानगरपालिकेचे मुख्य अग्निशमन अधिकारी प्रवीण बोडके, श्रीरामपुरी यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गोखले हॉल शेजारी युनियनच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. त्यानंतर गोखले हॉल येथे झालेल्या जाहीर सभेत युनियनच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन सोहळा संपन्न झाला. तसेच उपस्थित मान्यवरांनीही मनोगते व्यक्त करून कामगारांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न त्वरित सोडवण्यात येतील. विशेषतः पनवेल महानगरपालिका सर्व कामगारांना मेडिकल योजना तसेच सफाई कामगारांचे बंद झालेली साप्ताहिक सुट्टी, सार्वजनिक सुट्टी पुन्हा सुरू करण्यात येईल. सफाई कामगारांना वारसा हक्क आणि कंत्राटी कामगारांना किमान वेतन तसेच ग्रामपंचायतमधून महापालिकेत समावेशन झालेल्या सर्व कामगारांना त्यांच्या मूळ नेमणुकीच्या तारखेपासून सर्व बाबींवर सेवाविषयक लाभ यावर त्वरित निर्णय घेण्यात येतील. श्रमसाफल्य, घरकुल योजनेसह आणि इतर कामगारांच्या प्रश्नांवर सर्वजण कामगारांसोबत आहोत आणि युनियनबरोबर आम्ही युनियनने पुकारलेल्या संघर्षामध्ये आम्ही बरोबरीने लढणार असल्याचे आश्वासन दिले.
जरी जी आर निघाला, शासनाने सांगितलं तरी सुद्धा काही उर्मट कार्यकर्ते का उर्मट अधिकारी जर ऐकत नसतील तर त्यांना सरळ करण्याची ताकद जी आहे, ही ताकद ही तुम्हा आम्हा सर्वांच्या मध्ये आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून त्याच्यासाठी म्हणून पनवेल मधले असतील, उरण मधले असतील, रायगड जिल्हा, नवी मुंबईतले जे जे कामगार असतील त्या सगळ्या कामगारांच्या पाठीमागे माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे आहोत आणि सगळे न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीमागे असणार आहोत. आणि याच्यासाठी आपण गेले अनेक वर्ष मी उल्लेख केला की कुठेतरी आपण नगरपालिका असेल, कुठल्या तरी शासकीय कार्यालयाच्या खाली चार पाच जण उभं राहून कुठल्या तरी आंदोलनाचं नियोजन केलंय, असं हे सगळं बघितलंय. कारण आपण कामगारांचे नेते जे आहेत हे सगळे जण चळवळीतले काम करणारे नेते, कुठेही पाच सहा जण एकत्र झाले की तिथे लगेच नियोजन, लगेच त्या आंदोलनाचा लढा आणि तो यशस्वी करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा पाठबळ हे मिळतं. आणि आता तर आपल्याला आपलं हक्काचं कार्यालय निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचा चर्चा विनिमय असेल, आपल्या सगळ्यांना कोणी काही मगाशी मी विचारलं आलेलं आहे काय फॉर्म भरतायत, तर आपली जी जुनी पेन्शन आहे त्याचे सगळ्यांचे फॉर्म भरून, म्हणजे छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यासाठी म्हणून आपल्याला हक्काचं कार्यालय झालेलं आहे. या सगळ्यासाठी म्हणून तुम्हाला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आपल्याला समजल्यानंतर मी कुठल्या कर्म युनियनचा आहे का, माझी विचारधारा काय आहे का, हे नाही बघितलं पाहिजे. कामगारांचं हित आपल्या सर्वांची विचारधारा असली पाहिजे. हे मानून चालणारे आमदार प्रशांत ठाकूर आहेत आणि आमदार प्रशांत ठाकूरांचे आम्ही सहकारी.
आज आमदार प्रशांत ठाकूर साहेब इथे आलेले नाहीयेत, त्या रामशेठ ठाकूर साहेबांच्या थोडी शस्त्रक्रिया असल्यामुळे ते येऊ शकले नाही, पण त्याच्या त्यांच्या वतीने त्यांनी खास लोकप्रतिनिधी म्हणून अनिलदादांनी विनंती केल्यानंतर आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब या इथे हजर झाले. आम्ही सर्वजण कायम, जसं अनिलदादांनी सांगितलं की जो ह्याचा विषय तुमच्या मेडिकलचा, तो मेडिकलचा प्रश्न आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून लावून धरणार आहोत. आम्ही जसे तुमच्या इतरही प्रश्नांमध्ये कायम तुमच्या सोबत आहोत, तसेच कायम तुमच्यामध्ये तुमच्यातली व्यक्ती म्हणून मी नक्कीच तुमच्यामध्ये असेल आणि आमचे सर्व सहकारी बिनेदार साहेब असतील, अविनाशजी कोळी साहेब, आमदार साहेब असतील, हे सगळे आम्ही तुमच्या सोबत राहू आणि तुमचे जे जे प्रश्न निर्माण होतील, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब हे जेव्हा जेव्हा आम्हाला सांगतील, अनिलदादा सांगतील, तेव्हा आम्ही नक्कीच तुमच्या हाकेला हो देऊ.
यावेळी अनिल जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत करताना अनेक प्रश्नांसह कामगार चळवळीचे महत्त्व पटवून दिले.
पनवेल महापालिकेचा जर विचार करतो आम्ही, माननीय आमदार साहेब त्यावेळेला दोन हजार सहा मध्ये नगराध्यक्ष होते. पंचवीस हजार रुपयाची आम्ही मेडिकल पॉलिसी त्यावेळेला सुरू केली होती. माझी आठवण बरोबर असेल तर पंचवीस हजाराची सुरू केली आणि दोन लाखापर्यंत पोहोचलो. मधल्या काळामध्ये ती पॉलिसी बंद झालेली आणि ती पॉलिसी बंद झाल्यानंतर मेडिक्लेमची फार वाताहत कामगारांना दिसायला लागली. माझी विनंती राहील नितीन पाटील साहेबांना, बिनेदार साहेबांना, कडूजींना, सर्वांना विनंती राहील का आपण यामध्ये सातत्यपूर्ण तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये कामगारांची बाजू असेल तर एक पाऊल पुढे जाऊन कामगारांचे प्रश्न सुटले पाहिजेत. कामगारांची इच्छा सत्तावीस हजार होत नाही, आम्ही अठ्ठावीस देऊ, आम्ही तीस देऊ, ही सुद्धा भूमिका तुम्ही मांडण्याचं काम केलं, त्याबद्दल मी मनापासून संघटनेच्या वतीने आपला आभार मानतो.
या सोहळ्याला advocate Siddharth Ingale, advocate Yogita Mhatre, advocate Deepak Thakur, advocate Aniruddha Jadhav, advocate Rahul Gaikwad, advocate Pramila Pawar, Sujit Patil, Sudharma Gharat, जिल्हाध्यक्ष हिंगोली भिवाजी, रमेश कदम, रायगड जिल्हाध्यक्ष राकेश पाटील, भूषण काबाडी, अजिंक्य हुळवणे, सचिन रसाळकर, कोषाध्यक्ष दत्तगुरू म्हात्रे, शैलेश गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.